नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे. सारोळा येथील अंजना नदीवरील पूल दुरुस्तीच्या कामकाजाबाबत ग्रामस्थ आक्रमक झालेत. कन्नड तालुक्यातील सारोळा येथील अंजना नदीवरील पूल गेल्या 2 वर्षापासून अत्यंत जीर्ण अवस्थेत आहे. पावसामध्ये तर या पुलावरून प्रवास करणं धोक्याचं ठरतं. ग्रामपंचायत आणि गावकऱ्यांनी वारंवार निवेदन देऊनही संबंधित विभागाने दुरुस्तीचं काम हाती घेतलं नाही. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र असंतोष असून आता त्यांनी आत्मदहनाचा इशारा दिल्यानं प्रशासनाची धावपळ सुरू होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. विद्यार्थ्यांचा शैक्षणिक प्रवास ठप्प झालाय. या पुलामुळे सर्वाधिक अडचण सारोळा येथील जिल्हा परिषद शाळेतील ग्रामस्थांना, विद्यार्थ्यांना होत आहे. पुलाच्या मार्गाने शाळेत येणारी 15 ते 20 मुले मुली रोजच्या प्रवासाला मुकत आहेत. मुख्याध्यापक शेजवळ यांनी सांगितलं की पुलाची अवस्था इतकी बिकट झाली आहे की मुलांचे शिक्षणच बळी पडत आहे. दरवर्षी शैक्षणिक संख्येमध्ये घट होत असल्याचं दिसून येत आहे. सरपंच सौ सविताबाई जगन जंगले यांनी स्पष्ट इशारा दिलाय की ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच आणि ग्रामस्थ येत्या काही दिवसात जर पुलाचे काम मार्गी लागलं नाही तर अंजना नदीत बसून आत्मदहनाचा इशारा देण्यात आलाय. यास पूरक भूमिका सरपंचपती जगन जंगले यांनी मांडत वारंवार निवेदन देऊनही प्रशासन आणि लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष सुरूच आहे. ग्रामस्थांना हलगर्जीपणाची भावना निर्माण झाली असून आता लढा देणं अपरिहार्य झालं आहे, असं ते म्हणालेत. या पुलाच्या दुरुस्तीबाबत माजी आमदार उदयसिंग राजपूत यांनी संबंधित विभागाशी पत्रव्यवहार करून पाठपुरावा केला होता. तसेच विद्यमान आमदार अंजनाताई जाधव यांच्या देखील गावकऱ्यांनी वारंवार निवेदन देऊन परंतु आज तागायत कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. त्यामुळे सत्ताधाऱ्यांकडे आमचे प्रश्न गांभीर्याने घेतले जात नाहीत अशी भावना ग्रामस्थांमध्ये निर्माण झाली आहे. ग्रामस्थांचा संताप दिवसेंदिवस वाढत असून आत्मदहनाचा इशारा देण्यात आल्यानं प्रशासनासमोर मोठं आव्हान उभं राहिलंय. आगामी काही दिवसात पुलाबाबत निर्णय झाला नाही तर मोठे आंदोलन उभे राहील यात शंका नाही. सूर्यवार्ता न्यूज, कन्नड तालुका प्रतिनिधी सुनील निकम.
आमच्या या सारोळा गावाच्या अंजना नदीवरील हा मुख्य रहदारीचा मुख्य पूल असून या पुलाचे मागील अतिवृष्टीच्या काळामध्ये पूल वाहून गेला आणि या गावातील लोकांची फार समस्या बिकट झालेली आहे. दळणवळणाची सुविधा रुकलेली आहे. शेतकऱ्यांना जाण्यायेण्यासाठी त्रास होतो. शाळेला विद्यार्थ्यांना शाळेत यायला त्रास होतो. 8-8 दिवस ते गैरहजर राहतात. शाळेची लोकसंख्या म्हणजे विद्यार्थी संख्या घटत चालली आणि गावकऱ्यांचा मोठा संताप होत चालला आहे. ग्रामपंचायतला देखील ते वेठीस धरण्यात येत आहे आणि वारंवार ग्रामपंचायतला लोक येऊन आम्हाला ग्रामपंचायतला त्रास देत आहे किंवा तुम्ही काही याची दखल घेत नाही. आम्ही देखील यासाठी बरेच प्रयत्न करून मंत्री महोदयांना निवेदन दिले, आमदारांना निवेदन दिले आणि प्रशासनाला देखील याची कल्पना दिली, तरी देखील प्रशासक हे निधी अभावी याचे हेळसांड चालले आहे. या गावात बरंचसं असं आर्थिक नुकसान होत आहे आणि विद्यार्थ्यांचं देखील शाळेचे नुकसान होत आहे.
वारंवार या पुलाचे जे निवेदन ग्रामपंचायत कार्यालयाद्वारे बरेच वेळेस देण्यात आले आहे, परंतु या प्रशासनाला बरेचसे यावेळेस जे निवेदन दिले दिले असताना त्यांनी आम्हाला कोरडे आश्वासन दिले की आम्ही करून देऊ बाबा, या दिवसात या वेळेत करून देऊ. आणि बरेच आमदार खासदार या पुलाकडे पाहणी करून गेले असता तरी पण या गावाच्या पुलाकडे सर्वांचे दुर्लक्ष आहे आणि तरी शासनाने लवकरात लवकर या पुलाची दखल घ्यावी. तरी मागच्या वेळेस एक इसम व्यक्ती या पुलावून ये जाय करत असताना वाहून गेला आणि त्याचं जे प्रेत आहे ते टाकळी शिवारात सापडलं आणि तरी पण अजूनसुद्धा शासन डोळे लावून बसलेले आहे. तरी शासनाला आमची एवढी कळकळीची विनंती आहे की आमचा हा पूल विद्यार्थ्यासाठी खूप गरजेचा आहे आणि विद्यार्थ्यांचे जे शाळा बुडत आहे, कारण की माता भगिनीसुद्धा इकडून ये जाय करत असताना त्यांच्या जीवाला धोका आहे. जर इथून पुढे जर जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण राहील हे आम्ही ठरवू वेळेवर. तरी शासनाला एक कळकळीची विनंती आहे की शासनाने लवकरात लवकर या पुलाची.